श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टींकडे बारकाईने लक्ष द्यायचं आहे, काळजी घ्यायची आहे आणि कोणत्या गोष्टींमध्ये तुम्हाला यश संपादन होणार आहे, तुमची आध्यात्मिक प्रगती कशी राहणार आहे, आर्थिक प्रगती कशी राहणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची सिंह रास आहे. राशीपत्रिकेतील पाचव्या नंबरला येणारी ही सिंह रास, तुमची सिंह रास तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये लग्नस्थानाच्या दृष्टीने विचार केला, व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला तर आत्मविश्वासाने भरलेला आणि आध्यात्मिक प्रगती करायला लावणारा असा उत्तम कालावधी हाच तो जुलै महिना म्हणता येईल. या महिन्यामध्ये विशेष तुम्हाला उपासनेचं बळ लाभणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही महत्त्वपूर्ण कार्य सिद्धीस घेऊन जाऊ शकाल. अशा पद्धतीने लग्नस्थानाची स्थिती तुम्हाला संपूर्ण महिनाभर लाभत आहे. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर धनस्थानामध्ये असणारे केतुदेव आणि धनस्थानामध्ये असणारी बुधदेवांची रास. बुधदेवांचं गोचर हे कर्क राशीतनं होत आहे आणि 19 जुलै नंतर बुधदेव हे सिंह राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. अर्थात तुमच्या राशीपत्रिकेतील व्ययस्थानातनं बुधदेवांचं गोचर होत आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये खर्चाचं प्रमाण अधिक राहू शकतं आणि पैसा स्थिर होण्याकडे अर्थात संचयाकडे कमी प्रमाणात जाऊ शकतो. असे काहीसे परिणामकारक फळ तुम्हाला या संपूर्ण महिनाभरात बुधदेवांच्या कृपेने प्राप्त होईल. राशीपत्रिकेतील तिसऱ्या स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील तिसरं स्थान ज्यावरनं आपण कीर्ती प्रसिद्धी याचे योग पाहत असतो आणि त्याचबरोबर तिसऱ्या घरावरनं आपण परिश्रमाचे योग पाहत असतो. तर या सर्व संदर्भात विचार केला तर तृतीय शुक्रदेव ज्यांचं गोचर हे लाभातनं होत आहे मिथुन राशीमधून आणि 7 जुलै नंतर ते कर्केतनं अर्थात व्ययस्थानातनं होणार आहे. त्यामुळे तुमच्या कामानिमित्त तुम्हाला बाहेर राज्यात, बाहेर देशात जाण्याची संधी प्राप्त करून देणं, परिश्रम मोठ्या प्रमाणात घरून घेणं आणि त्या माध्यमातून कीर्ती प्रसिद्धी प्राप्तही करून देणं असे शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना राहणार आहे. विशेष 7 जुलै नंतर हा कालावधी उत्तम राहील. त्याबरोबर ज्यांचं मीडिया क्षेत्राशी रिलेटेड काम आहे अशा व्यक्तींना सुद्धा हा संपूर्ण महिना कामामध्ये प्रेरणा देणारा आणि कामामध्ये एकसंगता ठेवणारा असा राहणार आहे. त्याबरोबरच भावंडांचं सौख्य तुम्हाला उत्तमरित्या मिळेल, त्यांची साथ सोबत मिळेल. एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन तुम्ही त्या माध्यमातून घेऊ शकाल आणि एखादं चांगलं प्रोजेक्ट, एखादं चांगलं काम तुम्ही व्यवस्थित संपन्नतेकडे घेऊन जाऊ शकाल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती तुम्हाला लाभत आहे.
राशीपत्रिकेतील चौथं घर ज्यावरनं वाहन वास्तूचं सौख्य पाहिलं जातं. चौथ्या घरावरनं आपण वास्तूचं सौख्य तर पाहतोच, त्याबरोबर मातृसौख्यही पाहत असतो. ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास वृश्चिक रास आणि मंगळदेव मेष राशीतनं गोचर करत आहेत, त्यामुळे या संपूर्ण महिनाभर तुम्हाला वाहन वास्तू संदर्भात काही खरेदी करावेत किंवा काही ठिकाणी गुंतवणूक करावी, इन्व्हेस्टमेंट करावी अशा पद्धतीचे योग घडून येतील आणि त्या माध्यमातून विचार होऊ शकतील. अर्थात तुम्हाला आर्थिक दृष्टिकोनातून मंगळदेवांची कृपा या महिन्यात 13 जुलैपर्यंत आहे, त्यामुळे व्यवहार करताना, गुंतवणुकी करताना, वाहन वास्तू संदर्भातील गुंतवणुकी करताना 13 जुलैपर्यंतचा कालावधी अतिशय उत्तम म्हणता येईल. मातृसौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तमच आहे. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील पाचवं घर ज्यावरनं शिक्षण, संतती आणि प्रेमप्रणय दर्शवतं. पाचव्या घरामध्ये असणारी गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर कर्मातनं होत आहे वृषभ राशीतनं. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर पंचम स्थानात असणारी गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर वृषभेतनं होत आहे, त्यामुळे या संपूर्ण महिनाभरामध्ये शिक्षण अर्जित करणाऱ्या विद्यार्थी दशेतील वर्गाला अतिशय उत्तम कालावधी आहे. अभ्यासामध्ये मन लागणं, एकाग्रता वाढणं, अभ्यासामधील एकसंघता पाळल्यामुळे नक्कीच तुमच्या अभ्यासक्रम पूर्ण करण्याकडे जास्त कल राहणं असे शुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देतील. याबरोबर कला क्षेत्रामध्ये, मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण अर्जित करणाऱ्या वर्गाला सुद्धा हा संपूर्ण महिनाभराचा कालावधी अतिशय उत्तम म्हणता येईल. याबरोबरच या स्थानावर आपण प्रेम प्रणय सुद्धा पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा विचार केला तर गुरुदेव हे शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतायत. शुक्रदेवांवरनं प्रेम प्रणय पाहिला जातो आणि त्या राशीत असणारे गुरुदेव नक्कीच तुम्हाला भरभरून प्रेम प्राप्त करून देतील, एकमेकांची साथसोबत लाभवतील आणि त्या माध्यमातून तुम्ही एकमेकांना सुख देऊ शकाल. त्याचबरोबर संततीच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी गुरुदेवांची रास, कर्मस्थानातनं गुरुदेवांचं गोचर, त्यामुळे तुमच्या संततीच्या करिअरविषयी एखादी शुभ वार्ता तुमच्या करणी पडू शकते. त्यांना नोकरी प्राप्त झालेली किंवा बिझनेसमध्ये मोठा फायदा झालेला तुम्हाला नक्कीच प्रकर्षाने दिसून येऊ शकतो आणि त्या माध्यमातून तुम्हाला आनंद प्राप्त होऊ शकतो. अशा दृष्टिकोनातून संतती सौख्य हे उत्तमच म्हणता येईल. राशीपत्रिकेतील सहाव्या घराकडे वळूयात. सहावं घर हे आरोग्य दर्शवतं आणि त्याचबरोबर शत्रुत्रास, शत्रुपीडा आहेत का हेही दर्शवतं. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एखादा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय सुरू करायचा आहे का, तर त्या संदर्भातलं मार्गदर्शन सुद्धा आपण या सहाव्या घरावरनं घेत असतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर षष्ठ स्थानाचे अधिपती शनिदेव, ज्यांचं गोचर सप्तमातनं होत आहे, त्यामुळे शनी महाराज नक्कीच तुम्हाला शत्रुपीडा, शत्रुत्रास या महिन्यात कमी करतील. याचं सगळ्यात प्रामुख्याने कारण म्हणजे शनी वक्री आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणातील कुयोग नाहीत. तुम्हाला तुमच्या कुटुंबियांची किंवा मित्रमंडळींचं सौख्य प्राप्त करून देण्यासाठी शनी महाराजांची कृपा, त्याचबरोबर खरेदी विक्री संदर्भातील व्यवसायामध्ये तेजी प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा शनी महाराजांची विशेष कृपा प्राप्त होईल. याबरोबर आजारपणाच्या तक्रारी सुद्धा या महिन्यात फार मोठ्या प्रमाणात जाणवणार नाहीत. अगदी अल्प प्रमाणात त्रास जाणवू शकेल, मोठ्या प्रमाणातील कुयोग नाहीत. सप्तम स्थानावरनं जोडीदाराचं सौख्य दर्शवलं जातं. या दृष्टीने विचार केला तर सप्तमेश सप्तम स्थानात असणं शुभ मानलं जातं, परंतु सप्तम स्थानावर येणारी पापग्रहाची कुदृष्टी ही नक्कीच तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये किरकोळ प्रमाणात वाद संघर्ष निर्माण करून देते. तर या महिन्यामध्ये शनिदेव हे वक्री आहेत, त्यामुळे जोडीदाराचं सौख्य तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल, परंतु भागीदारीच्या व्यवसायामध्ये नक्कीच तुमचा जो पार्टनर आहे त्याच्याकडनं किरकोळ प्रमाणात वादाचे प्रसंग वारंवार समोर येतील. तर त्यासाठी तुम्हाला स्वतःला तुमच्या मतावर ठाम राहणं आणि कुठलाही निर्णय देताना किंवा तुमचं मत सादर करताना थोडासा संयम ठेवणं अत्यंत गरजेचं ठरणार आहे, असं मी या माध्यमातून सूचनाही तुम्हाला देऊ इच्छिते. म्हणजेच तुमचा व्यापार हा व्यवस्थित पूर्ण होईल, व्यवहार पूर्ण होईल आणि त्या माध्यमातून तो व्यवहार पूर्ण झाल्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये तेजी सुद्धा प्राप्त होऊ शकेल. पुढील स्थानाकडे वळूयात. भाग्योदयाचं स्थान म्हणजे नववं घर. नवव्या घरामध्ये असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेवांचं गोचर मेष राशीतनं अर्थात भाग्यातनंच होत आहे, तर हा शुभ संकेत आहे. शुभ संकेताचा संपूर्ण महिना आहे, आध्यात्मिक प्रगतीचा महिना आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये जास्तीत जास्त अध्यात्माची ओढ लागणं आणि त्या माध्यमातून तुम्ही उपासना करणं आणि त्या उपासनेच्या माध्यमातून मनशांती प्राप्त करून घेणं असे शुभ संकेत येतील. ज्यांना नोकरीचा शोध घ्यायचा आहे अशा व्यक्तींना सुद्धा विशेष मंगळदेवांची कृपा होणार आहे आणि नोकरी प्राप्त होऊ शकते. शनी महाराजांची तृतीय दृष्टी भाग्यस्थानावर येते आहे आणि शनिदेव वक्री आहेत, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये किरकोळ प्रमाणामध्ये उपासनेमध्ये उपासना भंग होणं किंवा त्या उपासनेमध्ये काहीतरी अडचण निर्माण करून देणं असे कुयोग शनी महाराज आणतील, पण हे विशेष मोठ्या प्रमाणातील कुयोग नाही, त्यामुळे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. उपासनेमध्ये एकसंगता जास्तीत जास्त लाभेल, मेडिटेशन जास्तीत जास्त तुमच्याकडनं होईल, या गोष्टीची प्रकर्षाने काळजी घ्यावी. त्याचबरोबर व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर व्यवसाय स्थानामध्ये असणारी रास, शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर हे राशीपत्रिकेतनं लाभातनं होतंय, त्यामुळे नक्कीच तुमचा व्यवसाय लाभाकडे घेऊन जाणारा, आर्थिक प्रगतीकडे घेऊन जाणारा असा ठरणार आहे. ज्यांचा ब्युटी पार्लर संदर्भातील व्यवसाय असेल, कॉस्मेटिक संदर्भातील व्यवसाय असेल, अशा वर्गाला अतिशय उत्तम स्थिती आहे. स्त्री पुरुष वर्ग दोघांना सुद्धा या महिन्यामध्ये कॉस्मेटिक संदर्भातील किंवा ब्युटी प्रोडक्ट संदर्भातील व्यावसायिक वर्ग हा अत्यंत उत्तमरित्या सुखावणार आहे. उच्च लेवलला तुमचा व्यवसाय तुम्ही घेऊन जाऊ शकणार आहात. याचबरोबर सोने चांदीचे व्यापारी वर्ग यांना सुद्धा अतिशय उत्तम प्रकारची ग्रहस्थिती आहे.
याबरोबर ज्यांचं गायन, वादन, कला, नृत्य या संदर्भातलं शिक्षण पूर्ण झालंय आणि व्यवसायात तुम्ही सुरुवात करताय तर असा व्यवसाय सुरू करणाऱ्या वर्गाला सुद्धा ग्रहांची अत्यंत उत्तम अशी साथ सोबत लाभेल आणि ज्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय डेव्हलप करू शकाल, मोठ्या प्रमाणात तो उच्च लेवलला कसा घेता येईल, घेऊन जाता येईल याकडे तुम्ही कल देऊ शकाल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. ज्यांचा किराणा किंवा गोड पदार्थ, खाद्यपदार्थ संदर्भातील व्यवसाय आहे अशा वर्गाला सुद्धा हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. ज्यांचा लोखंडा संदर्भातील व्यवसाय आहे अशा वर्गाला हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. याचबरोबर आर्थिक प्रगतीच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये 13 जुलै नंतरचा कालावधी हा उत्तम म्हणता येईल आर्थिक लाभ प्राप्त करून घेण्यासाठी. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुम्हाला स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी, मोठ्या लेवलला घेऊन जाण्यासाठी गुंतवणुकी करण्याच्या संधी येणार आहेत आणि त्या माध्यमातून पैसा इन्व्हेस्ट होईल, म्हणजेच हा सकारात्मक खर्च होण्याचा योग या संपूर्ण महिनाभर आहे. बरोबर या महिन्यामध्ये उपासना कोणती करायची आहे ते समजून घेऊयात, कारण ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक युवक युवतींसाठी या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे. म्हणजे तुमच्या विवाह कार्यातील अडचणी अडथळे कमी होतील आणि विवाहाचं कार्य संपन्नतेकडे लवकरात लवकर जाऊ शकेल. याबरोबरच वैवाहिक सौख्य लाभावं आणि भागीदारीचा व्यवसाय उत्तमरित्या चालू राहावा यासाठी मारुती स्तोत्राचं पठण करा. दररोज सूर्याला अर्घ्य द्या, म्हणजे नक्कीच तुमचं आरोग्य या महिन्यात उत्तम राहू शकेल. तर आज आपण सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण जुलै 2024 हा महिना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला भेट द्या. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत ज्यांची माहिती तुम्ही घ्या आणि इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातनं तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.